हॅलो फ्रेंड, मी तृप्ती आणि तृप्ती's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दुपारच्या वेळेला किंवा दिवाळीसाठी आणि एखाद्या वेळेस वेगळं काहीतरी तुम्हाला खायची इच्छा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी छान अशी क्रिस्पी, क्रंची आणि कुरकुरीत आलू भुजिया शेव आपण घरीच तयार करणार आहे आणि त्यासाठी आपल्याला उकडलेले 2 बटाटे वापरायचे आहे. बटाटे छान उकडलेले आहेत, त्यामुळे आपण ते खिसणीवर खिसून घेणार आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी राहता कामा नये. आता इथे मी तुम्हाला थोड्या प्रमाणामध्ये शेव तयार करून दाखवले आहे, त्यामुळे 2 मोठे बटाटे मी वापरलेले आहे. आलू भुजिया शेव तयार करून घेण्यासाठी आमचूर पावडर, चाट मसाला, काळं मीठ, साधं मीठसुद्धा तुम्ही वापरू शकतात, लाल मिरची पावडर, हळद, धणे जिरे पूड आणि तेल हे सर्व साहित्य कशा प्रकारे वापरायचे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. बटाटा छान खिसून झालेला आहे आणि खिसून घेतलेल्या बटाट्यामध्ये छान असं घेतलेलं सर्व साहित्य मिक्स करायचं. चवीनुसार मीठ, गरजेनुसार लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा किंवा पाव चमचा धणे जिरे पूड आणि शेव तयार करून घेण्यासाठी आपण बेसन पीठ वापरलेलं आहे. तर सध्या मी 1 वाटी बेसन उकडून घेतलेल्या बटाट्यामध्ये पूर्णपणे मिक्स करणार आहे. बटाटे जर कोरडे असतील तर त्याला पीठ कमी लागतं आणि थोडे व्यवस्थित उकडलेले असेल तर पीठ कमी जास्त लागू शकतं. सर्व साहित्य एकत्र करून घेताना त्यामध्ये अगदी थोड्या प्रमाणामध्ये तेल घालावं. अशा प्रकारे बघा छान असा मऊसर गोळा थोडं थोडं बेसन पीठ टाकून मिक्स करून घ्यायचं.
मऊसर उकडलेल्या बटाट्याला बेसन पीठ जास्त प्रमाणामध्ये वापरलेलं असेल तर त्यामध्ये आमचूर पावडर, धने पावडर, तिखट या मीठ याचे सुद्धा प्रमाण थोडे वाढवावे.
पीठ भिजवताना हाताला थोडं तेल लावून घ्यावं आणि छान असा मऊसर गोळा तयार करून घ्यायचा. आलू भुजिया शेव तयार करत आहे, त्यामुळे आपण बारीक शेवांची जाळी वापरलेली आहे. बघा जाळीला अशा प्रकारे मी तेल लावून घेतलं आहे आणि साच्याला सुद्धा छान असं तेल लावून घेणार आहे.
सारण अगदी मऊसर असले तर शेवसुद्धा खुसखुशीत येतात. हाताला थोडं तेल किंवा पाणी लावून शेवांसाठी तयार केलेलं सारण साच्यामध्ये भरून घ्यायचं. भिजून घेतलेलं शेवांचं पीठ मी साच्यामध्ये पूर्ण भरून घेतलं. साचा व्यवस्थित पॅक करून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चला तर मग आपण पटकन शेव तयार करूया. तेल गरम झालेलं आहे. सुरुवातीला तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये शेवांच्या कुरडया काढून घ्यायच्या. कुरडईवर येणाऱ्या तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत. कुरडईची दुसरी बाजूसुद्धा छान अशी तळून घ्यायची. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता तेलावरचे बुडबुडे कमी झाले आहेत. आता आपण कुरडईची दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित तेलामध्ये तळून घेणार आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी होती. आपण कुरडई तेलामध्ये तळून घेताना गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवली आणि सर्व आलू भुजिया शेवांच्या कुरडया आपण तळून घेतल्या आहेत. अगदी छान अशा कुरकुरीत आणि क्रिस्पी क्रंची तयार झालेल्या आहेत. चवीला सुद्धा अप्रतिम लागतात.
अगदी किचनमध्ये असलेल्या साहित्यापासून आपण आलू भुजीया शेव तयार केले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. आपण बरेचदा चटपटीत चाट करतो किंवा नाश्त्यासाठी मधल्या वेळेस खाण्यासाठी भूक लागते त्यावेळेस तुम्ही नेहमीच बाहेरून काहीतरी विकत आणतात. त्यापेक्षा मुलांसाठी घरीच अशा प्रकारे छान असे शेव तयार करून बघा. याची चव तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. अगदी क्रिस्पी, क्रंची आणि कुरकुरीत झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या खानदेशी पारंपरिक आणि चटपटीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हीसुद्धा आलू भुजीया शेव नक्कीच तयार करून बघा आणि Trupti's Kitchen चॅनलवर असलेले रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया नवनवीन खानदेशी पारंपरिक चटपटीत रेसिपीसोबत.